नमस्कार. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. सर्वांचं धनगर समाज जागृती चॅनलवरती आजच्या महासंवाद या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत करतो. आपल्या सर्वांना प्रथमतः विनंती करेल, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. हा कार्यक्रम आपण जास्तीत जास्त सोशल मीडियाच्या माध्यमातून शेअर करा आणि धनगर समाज जागृतीच्या या मोहिमेमध्ये सगळ्यांनी साथ द्या अशी मी आपल्याला विनंती करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. <clears throat> महासंवाद या कार्यक्रमाचा विषय जो निवडलेला आहे तो विषय आहे ब्राह्मण समाजाकडून धनगर समाजानं काय शिकलं पाहिजे. खरं तर आपण मागचे एपिसोड पाहिले असेल, वेगवेगळ्या विषयांना आपण हात घालतोय, वेगवेगळ्या विषयावरती संवाद ठेवतोय, चर्चा करतोय, महासंवादाचं आयोजन करतोय, विशेष कार्यक्रम घेतोय की ज्याच्यामुळं समाजामध्ये जागृती येईल आणि या महाराष्ट्रामधला मोठ्या संख्येनं असलेला हा समाज जागृतीत होईल आणि संघटित होऊन स्वतःच्या विकासासह राज्याच्या, देशाच्या विकासामध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडेल असा हा दृष्टिकोन त्याच्या पाठीमागचा आहे. म्हणून या चॅनलची निर्मिती देखील आपण केलेली आहे. याच्या विषयाचं <clears throat> औचित्य जे आहे, धनगर समाजाकडून, ब्राह्मण समाजाकडून धनगर समाजानं काय शिकलं पाहिजे हे घेण्यामागचं औचित्य आहे की जो जो प्रगतशील समाज या राज्यामध्ये, देशामध्ये आहे त्याच्याकडून ज्या काही चांगल्या गोष्टी आपल्याला शिकता येतील, घेता येतील त्या निश्चितपणे घेतल्या पाहिजेत. आपल्यामधल्या <clears throat> ज्या काही चुका आहेत, आपल्यामध्ये जे काही कमजोरी आहेत त्या आपण दूर करून एक चांगला समाज घडणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि ते घडवण्यामध्ये अर्थातच तुमच्या आमच्या सर्वांची भूमिका जी आहे ती अत्यंत महत्त्वाची राहते. शेवटी आपण सगळेजण या समाज व्यवस्थेमध्ये वावरत असताना इतर समाज घटकाकडनं चांगलं शिकून काय घेता येईल, कसं घेता येईल आणि त्याची अंमलबजावणी आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या समाज <clears throat> समूहामध्ये कशी करता येईल या दृष्टीने देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. तर आजच्या विषयाला धरूनच मी आपल्याला देखील विनंती करेल सर्व कार्यक्रम पाहणाऱ्याला की आपण कोणाकडून काय काय शिकलं पाहिजे, ब्राह्मण समाजाकडनं विशेषतः काय शिकलं पाहिजे जे तुम्हाला वाटतंय. तुम्ही आजूबाजूला बघताय, राज्यामध्ये, देशामध्ये आपण बघतोय ज्या पद्धतीनं हा समाज कमी असून देखील संख्येनं तसं <clears throat> बघायला गेलं तर ब्राह्मण समाज हा कमी आहे. राज्यात असू द्या, देशात असू द्या, बोललं जातं की 3.5% हा समाज आहे. परंतु ज्या पद्धतीनं या समाजाचं कॉन्ट्रीब्युशन आहे, मग कशा कशातलं कॉन्ट्रीब्युशन आपलं नेहमी वेगवेगळ्या समाज संस्था ज्या आहेत त्यांनी केलेल्या टीका असतील, टिप्पणी असतील त्याचाच विचार करतो, दोषारोपण करायचं सातत्याने आपण काम करतो. जसं आपण वंजारी समाजाच्या ह्याच्यावरती एक कार्यक्रम घेतला होता, त्यांच्याकडनं आपण काय शिकलं पाहिजे, तसं आज आपण इतर समाजांचंही घेणार आहोत की जेणेकरून आपल्याला त्यांच्याकडनं आपल्या समाजाच्या विकासासाठी, उद्धारासाठी काय काय घेता येईल आणि ते घेऊन आपण आपला समाज चांगल्या पद्धतीनं कसा विकसित करता येईल.
तर यामध्ये ब्राह्मण समाज आहे, हा ब्राह्मण समाज आपण बघितला असेल, संख्येनं जरी कमी असला तरी वेगवेगळे क्षेत्र आहेत, त्या क्षेत्रामध्ये या समाजाची संख्या प्रचंड मोठी आहे. शिक्षण या विषयावरती <clears throat> हजारो वर्षापासून हा समाज सजग आहे, जागरूक आहे, शिक्षणात पुढे आहे आणि केवळ त्या शिक्षणाच्या बळावरती <clears throat> त्यांनी वेगवेगळ्या कालखंडामध्ये वर्चस्व निर्माण केलेलं असू द्या, प्रभुत्व निर्माण केलेलं असू द्या किंवा आपलं योगदान दिलेलं असेल, ते वाखाणण्याजोगं आहे. म्हणजे जुन्या काळामध्ये आपण जर बघितलं असेल, शिकवण्याचं काम, विद्यादानाचं काम जे असेल ते देखील त्यांनी केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला आपण बघितलं असेल त्या <clears throat> अभ्यासामुळे किंवा त्या साक्षरतेमुळे, शिक्षणामुळे म्हणा, धर्मसत्ता जी आहे, आता वेगवेगळ्या सत्तांवरती त्यांनी प्रभुत्व निर्माण केलेलं आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ते पुढे आहेत. कुठलंही क्षेत्र बघा, मग तिथे अगदी क्रीडासारखं क्षेत्र असू द्या, सांस्कृतिक असू द्या, चित्रपट असू द्या किंवा वेगवेगळे <clears throat> संशोधन असू द्या, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, मीडिया क्षेत्रामध्ये असू द्या, समाजकारण राजकारणामध्ये असू द्या, अनेक ठिकाणी हा समाज जो आहे तो संख्येने आपल्याला त्यांची भागीदारी ती मोठ्या प्रमाणावरती दिसते. त्यानंतर दुसऱ्या बाजूला आपण जर बघायला गेलं, न्याय प्रक्रिया, न्यायालय, न्यायव्यवस्था म्हणजे ज्युडिशरी, या ज्युडिशरीमध्ये देखील यांचं प्रमाण जास्त आहे. प्रशासनामध्ये देखील यांचं प्रमाण आपल्याला जास्त असलेलं दिसून येईल. राजकारणामध्येही तसं बघायला गेलं तर संख्या जरी कमी असली तरी अनेक मतदारसंघांमध्ये लोकसभेचे, विधानसभेचे असू द्या, वेगवेगळ्या ठिकाणच्या महानगरपालिकांमध्ये असू द्या, यांचं प्रतिनिधित्व अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे. त्यानंतर <clears throat> धर्म कारणाचं काम जे आहे हे मोठ्या प्रमाणावरती यांच्या हातामध्ये आपल्याला असलेलं दिसून येतं. किंवा धार्मिक सत्ता जी आहे, ज्याचा अनेक वेळा राजसत्तेवरती प्रभुत्व त्यांनी धार्मिक सत्तेच्या माध्यमातून देखील निर्माण केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला आपण म्हणतो की पुरोगामी देखील ज्या मुवमेंट तयार झाल्या या महाराष्ट्राच्या, देशाच्या ज्या काही स्वातंत्र्याच्या मुवमेंट असतील, पुरोगामीपणाच्या मुवमेंट असतील, सामाजिक उत्थानाच्या मुवमेंट असतील, जाती व्यवस्था निर्मूलनाच्या असतील, या ठिकाणी देखील प्रतिनिधित्व करताना किंवा लिडरशिप करताना आपल्याला ब्राह्मण समाजातली मंडळी जी आहे, जी म्हणजे एका बाजूला पुरोगामी देखील तेच आहेत किंवा धर्म मार्दंड म्हणून काही लोक जे आहेत ते देखील तेच आहेत, न्यूट्रल देखील तेच आहेत. तर <clears throat> संघटन असल्यामुळे, जागरूकता असल्यामुळे, समाज शिक्षित असल्यामुळे आणि सातत्याने एकत्र येणं, त्याच्यासाठी आवश्यक संस्था, संघटना ज्या आहे व्यापक स्वरूपामध्ये निर्माण केलं. आता तुम्ही देखील या समाजाकडे बघून काय काय वाटतंय आपण बघा की आपल्या गावखेड्यामध्ये, वाडीवस्तीमध्ये लग्नाला सुद्धा त्यांनाच किती महत्त्व दिलं जातं. घरच्या वास्तुशांती असू द्या, पूजापाठ असू द्या, वेगवेगळ्या गोष्टीसाठी या समाजाकडे आपण सगळेजण बघतो, जातो. पंचांग पाहणं अनेक भागात अजूनही पंचांग पाहिलं जातं. म्हणजे किती किती गोष्टीवरती आपण त्यांच्यावरती अवलंबून आहोत किंवा <clears throat> त्या समाजाने किती किती गोष्टीवरती त्या समाजाचं प्रभुत्व म्हणा किंवा त्या समाज जो आहे तो त्या क्षेत्रात पुढे आपल्याला गेलेला दिसतो. अनेक विषय त्यांच्या बाबतीमध्ये आपल्याला सखोलपणे चर्चा करता येऊ शकते. त्यांच्या यामध्ये आपण त्यांची जी भूमिका आहे अत्यंत निर्णायक राहिलेली आहे. म्हणजे भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये देखील ज्या पद्धतीने त्यांची भूमिका, त्यांच्यातल्या नेतेगणाची भूमिका जी आहे ती अत्यंत महत्वाची राहिलेली आहे. इतिहास जर बघितला आपण, इतिहास लिहिण्याचं काम जे आहे ते इतिहास लिहिण्याचं काम म्हणजे लेखन, साहित्य आणि इतिहास याच्यामध्ये जर आपण बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणावरती त्यांचं काम आहे. त्यांनीच लिहून ठेवण्याचं, जतन करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं म्हणजे ज्या पद्धतीचं लेखन साहित्य होतं त्याच्यामध्ये ज्या काही संस्था आहेत, पब्लिकेशन्स आहेत, मीडिया हाऊसेस आहेत, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक, अलीकडच्या कालावधीमध्ये थोडा बदल झाला असला तरी अनेक जुन्या काळामध्ये जर आपण पाहिले, जसे केसरी असतील, मराठा ही जी काय वर्तमानपत्र होती याच्या निर्मिती मागचं श्रेय देखील त्यांच्याकडेच जातं. सहकार क्षेत्रामध्ये जो पहिला कारखाना जो आहे गाडगिळांनी त्यासाठी पुढाकार घेतला होता, हे देखील सर्वश्रुत आहे. म्हणजे एकूणच आपण काय की ज्या पद्धतीनं हा समाज जो आहे, हा समाज ज्या पद्धतीनं काम करतोय, हा समाज झटतो, हा समाज मेहनत घेतो, वेगवेगळ्या ठिकाणी असलेल्या संधी ज्या आहेत या संधी आपल्याला तो कॅप्चर करताना दिसतो. मग आपण त्या समाजाकडे बघून कधी शिकतोय का? आपल्यातल्या असलेल्या उणीवा आपण दूर करण्याचा प्रयत्न केलाय का? जे आपल्यामध्ये नाही ते शिकण्याचा आपण प्रयत्न केलाय का? स्वातंत्र्या नंतरच्या कालखंडामध्ये त्या समाजाच्या लक्षात आलं की आपल्याला आपलं एक संघटन असं पाहिजे की जे इतरांना देखील आपल्यासोबत घेता येईल. आणि म्हणून आपण बघितलं असेल की ज्या पद्धतीनं त्यांनी सामाजिक संघटन म्हणून RSS काढलं असेल किंवा राजकीय संघटन म्हणून भाजप काढलं असेल, त्या काळचा जनता जनसंघ असेल, वेगवेगळे प्रयोग करणं, वेगवेगळ्या प्रयोगाच्या माध्यमातनं, वेगवेगळ्या समीकरणांच्या माध्यमातनं आपलं राजकीय, सामाजिक असेल, त्यानंतर अर्थकारणावरची पकड असेल, सांस्कृतिकवरची पकड असेल, अर्थात धर्मसत्तेवरची पकड जी आहे तो पिढ्यानपिढ्या त्यांनी आपण बघितलं असेल त्यांनी आपल्याकडे ठेवलेली आहे. आणि नेमकी ही बाब जी आहे ही देखील मला आपल्या निदर्शनाला आणून द्यायची की या गोष्टीकडे देखील आपण बघितलं असेल की नाही आपण लक्ष दिलेलं, आणि त्याच्यामुळं या गोष्टी ज्या आहेत या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. आपला समाज जर आता जसं संघटन म्हणून हा विषय येतो त्यावेळेस कुठल्याही संघटना असू द्या, तो काँग्रेस पक्षाच्या संघटना असू द्या, वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या संघटना असू द्या, या संघटनांमध्ये देखील त्यांचेच राजकीय नेते किंवा सामाजिक नेते आपल्याला पुढे असलेले दिसतात. याच्यावरून या समाजाची जी काही ताकद आहे, कुवत आहे, ज्या पद्धतीनं आजचा जर आपण संघर्ष, आजचा राजसंघर्ष सुरू आहे, वेगवेगळ्या मुद्द्याच्या अनुषंगानं राज्यामध्ये खूप घडामोडी घडताना आपल्याला दिसत आहेत. त्याच्यामध्ये आरक्षणाच्या विषयाच्या माध्यमातून घडामोडी घडताना दिसत आहेत, राजकीय विषयाच्या माध्यमातून घडामोडी घडताना दिसत आहेत. आणि ज्या पद्धतीनं हा समाज छोटा असून देखील याचा मुख्यमंत्री अनेक वेळा होतोय आणि या महाराष्ट्रातल्या राजकारणावरती यांनी पकड निर्माण केली म्हणून बऱ्याच वेळा हिनवलं जातं. जसं आपण शरद पवारांच्या माध्यमातून नेहमीच बघितलेलं आहे. शरद पवार देवेंद्र फडणवीस यांना पाठीमागच्या कालखंडामध्ये बोलले होते की आता ज्यावेळी <clears throat> आपण बघितलं होतं संभाजीराजे जे आहेत, संभाजीराजे भोसले कोल्हापूर संस्थानचे, त्यांना ज्यावेळेस राज्यसभेवरती खासदार केलं होतं त्यावेळी शरद पवारांनी स्टेटमेंट केलं होतं की आता पेशवे छत्रपतींना त्या ठिकाणी हे देणार का, राजकारण देणार का, राजकारण शिकवणार का किंवा पद देणार का, अशा पद्धतीचा तो आशय होता. यावरून काय लक्षात येते की ह्यांनी ज्या पद्धतीनं राजकीय रचना केलेली आहे, सामाजिक रचना केलेली आहे आणि ज्या पद्धतीनं या राजकारणावरती, राजकारणाच्या पटलावरती देशाच्या आपण बघू शकतो की यामागे काम करणारे प्रचंड मेहनत, म्हणजे कठोर मेहनत घ्यायची तयारी, त्यांच्यावरती जर कोणी बोलायला लागलं, त्यांच्या जातीबद्दल बोलायला लागलं किंवा <clears throat> त्यांच्याबाबत जर त्यांना पाठीमागे खेचण्याचा प्रयत्न केला तर बऱ्याच वेळा तिथले नेते असतील हे सगळे शांत बसतात. काही एक आपल्याला संधीची वाट बघतात आणि म्हणजे अगदी त्याच्यासाठी अनेक कालावधी घालवतील, वर्षानुवर्ष घालवतील, तपश्चर्या करतील त्या त्या गोष्टीसाठी आणि त्या क्षेत्रामध्ये ते आपल्याला पुढं जाताना दिसतात. याचा अर्थ असा आहे की प्रचंड मेहनत घ्यायची, प्रचंड चिकाटी, म्हणजे एक संघटन त्यांनी जे चालवलं ते 100 वर्ष सलग चालतंय आणि त्या संघटन जसं RSSच्या बाबतीमध्ये आपण बघू शकतो, राष्ट्र सेवा दल जरी असलं तरी तिथे देखील ब्राह्मणांची मोठी संख्या आपल्याला त्या कालखंडामध्ये देखील असलेली दिसून येते. इथे ज्या पद्धतीनं हत्या झाल्या, म्हणजे पुरोगामी साहित्यिकांच्या हत्या झाल्या, त्याच्यामध्ये जर बघितलं असेल तिथे देखील ब्राह्मणच होते. ह्या गोष्टी आपण जर विचारात घेतल्या, अनेक क्षेत्रामध्ये आपल्याला ही मंडळी पुढं असताना दिसतात. मग आपण यांच्याकडून का शिकत नाही? आपण पाठीमागे राहिलोय, निश्चितपणे राहिलो, राहणं वाईट नाही, परंतु आपण दुसऱ्याकडून काही शिकत नाही, हे बाब अत्यंत गंभीर आहे. आणि एक समाज म्हणून आपण या गोष्टी खरं तर उघड्या डोळ्यानं बघितल्या पाहिजेत. श्यामा काळे जे म्हणतायत की धनगर समाज संघटन पाहिजे, गावापासून तालुका जिल्हा पाहिजे, महाराष्ट्र संघटन पाहिजे. धनगर समाज एखादा पुढे जात असला की आपला समाज, धनगर समाज आपल्याला खाली ओढतो. तर बांधवांनो, हा विषय मी आपल्यासमोर यासाठी मुद्दाम ठेवला आहे की आपण आपली माणसं पुढे का जात नाहीत, आपण पुढे का जात नाही आणि आपण पुढे न जाण्यामुळे किती मोठं नुकसान होतंय आपलं. म्हणजे आपल्याकडे नुसता गौरवशाली इतिहास असून जमणार नाही. आपल्याकडे ऐतिहासिक वारसा प्रचंड मोठा आहे. सम्राट चंद्रगुप्त मौर्य असतील, सम्राट अशोका असेल, त्यानंतर आपण आपले सातवाहन असतील, महाभारतामध्ये देखील आपण बघितलं असेल की आपला उल्लेख आहे वेगवेगळ्या ठिकाणी धनगर समाजाचं अस्तित्व. धनगर समाज हा अतिशय पुरातन काळातला समाज आहे. यामध्ये आपलं अलीकडच्या काळातलं होळकरशाहीचं उदाहरण असेल, देशातल्या वेगवेगळ्या भागामध्ये आपले राजे होऊन गेलेले आहेत आणि त्याची उदाहरणं देखील आपल्याकडे अनेक वंश आहेत. आपले कुरुवंश असेल, अनेक वंश आहेत की जे आपले आहेत, आपण दिलेले आहेत, आपण संस्कृती दिलेली आहेत, आपण धर्म दिलेला आहेत. मग एवढं सगळं असताना आज आपली ही अवस्था, गलित गात्र अवस्था कशामुळे झाली याचं जर आपण मागे विश्लेषण करणार नसो आणि त्या विश्लेषणातून, त्या इतिहासातून बोध घेऊन नवीन काहीतरी घडवायचं असेल तर आम्हाला आमच्या स्वतःचा स्व जो आहे आमच्यातला तो बघावा लागेल. आमचं काय चुकतंय त्याचं आम्हाला विश्लेषण करावं लागेल, त्याचा अभ्यास करावा लागेल आणि आमच्या याच्यामध्ये सुधारणा निश्चितपणे कराव्या लागतील. या पिढीनं तरी ते मनावरती घेतलं पाहिजे. म्हणून संघटन नसल्या कारणानं, जागरूकता नसल्या कारणानं, सतत एकत्र न येण्यामुळे ही मंडळी जी आहे ती हे सगळं करतायत, सतत एकत्र येत आहेत ह्या चळवळीमध्ये. म्हणजे वेगवेगळ्या चळवळी जरी बघितल्या त्या चळवळीमधलं सुद्धा सहभाग यांचाच आहे. राजांनी अनेक कालावधींमध्ये सत्ता गाजवल्या, त्या राजांना देखील मार्गदर्शन करण्याचं काम, म्हणजे अगदी छत्रपती शिवाजी महाराजांचं जे अष्टप्रधान मंडळ होते, पेशवाई निर्मिती जी आहे ते पेशवे हे पद निर्माण केलं गेलं. म्हणजे हे मार्गदर्शनाचं काम देखील अनेक वर्षापासून राजसत्तेला देखील मार्गदर्शन करण्याचं काम केलेलं आहे. तर या दृष्टीनं यांच्याकडे आपल्याला अशा नजरेनं बघावं लागेल. आपण द्वेषाच्या भूमिकेतून बघतो, अनेक संघटना त्यांचा द्वेष करतात. जसं संभाजी ब्रिगेडचं आवर्जून नाव घ्यावं लागतं की त्यांना माहित आहे की हे पुढे गेलेले आहेत, यांच्यापर्यंत आपण पोहोचू शकत नाही, तर हे त्यांच्या पाठीमागे लागलेले असतात की त्यांना पाठीमागे खेचण्यासाठी. मग आपण त्यांच्यासाठी वाहक होणार का इतर संघटना संस्थांसाठी? यांना नावं ठेवत बसण्यापेक्षा या समाजाकडनं जे चांगलं शिकायचंय, आपल्याला माहिती आहे की सगळे समाज जे आहेत, अनेक समाजांकडनं आपल्याला चांगलं शिकता येईल. तसंच या समाजाकडे जे चांगलं आहे ते चांगलं शिकलं पाहिजे आपण, त्याच्यातनं चांगलं घेऊन आपल्याला जे आपल्यासाठी करता येते ते आपल्याला करता आलं पाहिजे. यांच्याकडनं शिकून आपल्यासाठी जे जी काय अंमलबजावणी करता येईल ते करता आले पाहिजे. आणि या दरम्यान आपल्याला मारुती नरोटे जे आहे त्यांची पोस्ट आहे, या समाजाचा इतिहास पहा, फसवा फसवीचा उदाहरण, शेतकरी कर्जमाफीचा धनगर हा कोणाला फसवत नाही. आपण कोणाला फसवत नसलो तरी आपण फसवणं हा काय आपला ब्रँड होऊ शकत नाही किंवा आपल्या विकासाचं एकमेव साधन फसवून आपण कोणाला फसवत नाही याच्यामुळे आपला प्रचंड विकास होतो का, याचं देखील आपण मूल्यांकन करण्याची गरज आहे. आपल्याला आपला विकास साधायचा आहे, दुसऱ्याला नुकसान पोहोचून नाही किंवा दुसऱ्याला कमी लेखून नाही किंवा दुसऱ्याला तुच्छ लेखून नाही, तर आपल्यातल्या जे काही न्यूनगंड आहेत, आपल्यातल्या ज्या उणीवा आहेत त्या दूर करून आपल्याला विकास साधायचा आहे, प्रगती साधायची, ज्याच्यामुळं आपली प्रगती झाली तर आपल्या आजूबाजूच्या आपल्या कुटुंबाची आपल्या असेल किंवा समाजाची असेल प्रगती होईल, देशाची, राज्याची प्रगती होईल, हे देखील आपण भान ठेवलं पाहिजे. आणि म्हणून डोळसपणे उघड्या डोळ्याने आपल्याला यांच्याकडे बघावं लागणार आहे, या समाजांकडे बघावं लागणार आहे आणि शिकावं लागणार आहे यांच्याकडनं. चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या कोणाकडूनही शिकल्या पाहिजेत. आपण कर्नाटकमधलं आता श्यामा काळे म्हणतात की संघटन असल्यामुळे, निश्चितपणे संघटन असल्यामुळे 2 वेळा मुख्यमंत्री झाले असले तरी आपल्याला त्यांच्याकडनं देखील काही शिकता आलेलं नाही. म्हणजे आपण आपल्या लोकांकडनं पण काही शिकू शकलो नाही. महाराष्ट्रातले विशेषतः बांधवांच्या बद्दल बोलायचंय, इतर समाजांकडनं सुद्धा आपण काही शिकत नसेल तर मग हा समाज जो आहे तो असाच गलितगात्र समाज म्हणा किंवा असंघटित समाज, असाच झोपलेल्या अवस्थेतला समाज राहू शकतो. आणि हे टाळण्यासाठी माझं युवकांना नम्र निवेदन आहे, आपण जागं झालं पाहिजे, आपण सतत एकत्र आलं पाहिजे. आणि म्हणून आपण त्यासाठी बांधवांनो यांच्याकडनं काही शिकून, सामाजिक संघटना किंवा वेगवेगळ्या संघटनातनं काही चांगलं शिकून, द्वेषाला मोठमाती देऊन आपण आपल्या समाजाला संघटित करण्यासाठी सकल धनगर समाज महासंघ जे आहे तो महाराष्ट्रामध्ये काम करतोय आणि वेगवेगळ्या शाखा ज्या आहेत वेगवेगळ्या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. साप्ताहिक शाखा दर रविवारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा अभिवादन करणं असेल, त्या साप्ताहिक शाखांच्या माध्यमातून समाजाचे वेगवेगळे विषय जे आहेत ते विषय हाताळणं असेल, मार्गदर्शन करणं असेल, प्रबोधन करणं असेल, जागरूकता आणणं असेल, संघटित करणं असेल, सामाजिकदृष्ट्या जागरूकता निर्माण करण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं असेल, असे हे साप्ताहिक शाखेच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम सध्या राबवले जातात. आपण देखील आपल्या भागामध्ये अशा स्वरूपाच्या शाखा ज्या आहेत सुरू करणं गरजेचं आहे. अनेक ठिकाणी त्याचा विस्तार होताना दिसतोय आणि हळूहळू समाज जो आहे जागरूक होतोय, संघटित होताना आपल्याला दिसतोय आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जाण्यासाठी धडपडतोय. तेवढं पुरेसं यश अद्याप आलेलं नाही, पुरेसं प्रतिनिधित्व जे आहे या आपल्या समाजाला जे आहे ते वेगवेगळ्या क्षेत्रात अद्यापही मिळालेलं नाही. आणि ते मिळवण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी कंबर कसली पाहिजे, तुम्ही आम्ही सगळ्यांनी इतरांच्याकडनं बघून चांगलं शिकलं पाहिजे आणि आमच्या आवश्यकतेनुसार त्याचा वापर केला पाहिजे, आमच्या गरजानुसार त्याला आपल्याला वापर करून आमच्यात बदल घडवता आले पाहिजेत. हा देखील एक अत्यंत महत्त्वाचा विषय आज या चर्चेच्या निमित्ताने. आता तसं बघायला गेलं तर अनेक विषय त्यांच्यावरती बोलता येतील, मांडता येतील, त्या समाजाच्या वेगवेगळ्या स्थिती आपल्या समोर ठेवता येतील, परंतु खूप मोठा पल्ला येतो. म्हणजे डेव्हलप्ड कंट्रीज आणि डेव्हलपिंग कंट्रीज म्हणजे विकसित राष्ट्र आणि विकसनशील राष्ट्र यामध्ये जी तुलना होते त्या पद्धतीनेच खऱ्या अर्थानं आपल्याला यांच्याशी तुलना जी आहे ती करावी लागेल. आणि म्हणून आपल्याला जर समजा डेव्हलप्ड म्हणून त्यांच्यासारखं जर व्हायचं असेल तर आपल्याला प्रचंड मेहनतीची गरज आहे. त्यांच्या कैक पटीनं आपल्याला मेहनत करावी लागेल, त्यांच्या कैक पटीनं आपल्याला त्या गोष्टी आत्मसात, पटपट आत्मसात करून <clears throat> ह्या सगळ्या गोष्टींना पुढे घेऊन जावं लागेल. आणि त्यासाठी नितांत गरजेचं असतं त्या कुठल्याही समाजाचं एक जागरूक संघटन.
सामाजिक संघटन जे या समाजाला सर्व क्षेत्रामध्ये पुढे घेऊन जाण्यासाठी बूस्टर डोस किंवा एक प्लॅटफॉर्म म्हणून काम करेल. आणि तो तुमच्या आमच्या सगळ्यांची एक जबाबदारी आहे की आपापल्या भागामध्ये किमान आठवड्यातून एकदा तरी एक तासभर एकत्र यायला शिका. आणि त्यासाठी आपल्या ज्या साप्ताहिक शाखा ही संकल्पना आहे, ही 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 जी काही प्लॅटफॉर्म आहे हा फार महत्वाचा प्लॅटफॉर्म उद्याच्या काळामध्ये होणार आहे. आणि राज्यभरामध्ये आता अनेक ठिकाणी सुरू झालेल्या शाखा तुम्ही जर आपापल्या भागात चालू केल्या, एकत्र येत गेला, विचारमंथन होत गेलं, सामाजिक संघटन बांधणी होत राहिली. आम्ही सतत एकत्र येत नाही, कधीतरी एकत्र यायचं 6 महिन्यातून, वर्षभरातून, आणि मग आमचे जे काही उपक्रम कार्यक्रम चालणार असतील तर आम्ही आहे तिथेच राहणार आहे. इतर समाज ज्या पद्धतीने पुढे गेलेले आहेत, कारण की ते सातत्याने एकत्र येतात, विचारमंथन करतात, समाजाच्या प्रगतीच्या अजेंड्यावरती ते काम करतात, सरकारकडनं आवश्यक आहे ते करून घेतात. आमच्याकडे दुर्दैवाने अजून या गोष्टीचा प्रचंड मोठा असा दुष्काळ आहे आणि म्हणून जागरूक बांधवांची जबाबदारी ही अधिक झालेली आहे. जागरूक बांधवांना याच्यामध्ये खरं तर पुढाकार घेण्याची गरज आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आता आपल्या समाजाच्या बाबतीमध्ये करता येतील. शिक्षणावरती भर द्यावा लागेल, मुला-मुलींना चांगलं शिकवावं लागेल, चांगले संस्कार करावे लागतील, वेगवेगळ्या क्षेत्रातील त्यांना माहिती करून द्यावी लागेल. आणि हे बघा, नोकरी असेल, उद्योग असेल, व्यवसाय असेल, समाज घडवण्याचं काम, समाज प्रबोधनाचं काम, आपला ऐतिहासिक वारसा जतन करण्याचं काम, नवीन इतिहास घडवण्यासाठी राजकीय असेल, सांस्कृतिक, कला क्रीडा या क्षेत्रामध्ये पुढे जाणं, हे सगळं जर आपल्याला साधायचं असेल तर त्यासाठी हवं एक जागरूक संघटन हवं आणि ते सातत्याने चालणारे उपक्रम जे आहेत, समाजाला एकत्र बांधून ठेवणारे उपक्रम कार्यक्रम समाजामध्ये वर्षभर चालू राहिले पाहिजेत. आणि ते वर्षभर चालू ठेवायचे असतील म्हणजे आता त्रिशताब्दी जयंती वर्ष अहिल्यादेवींचं आहे म्हणून तेवढेच पुरते कार्यक्रम करायचे किंवा देवी देवतांचेच कार्यक्रम करायचे किंवा आमचे वास्तुशांती लग्न एवढ्या पुरतेच कार्यक्रम आम्ही गप्प बसायचे, समाज म्हणून एकत्र येणंच नसेल तर हे होणार नाही. त्यासाठी तुम्हा आम्हाला जागरूक पिढीला, शिक्षित पिढीला, सोशल मीडियामध्ये काम करणाऱ्या पिढीला समाजामध्ये सातत्याने एकत्र येण्यासाठी जी शाखा आहेत, ते शाखा साप्ताहिक शाखा असतील, उद्याच्या काळात गरज पडली ह्या जर यशस्वी होत गेल्या, सगळीकडे विस्तारत गेल्या तर दैनिक शाखांमध्ये देखील त्याचं रूपांतर करता येईल की जिथे एक वर्ष, एक तासाभरामध्ये, 1.5 तासामध्ये आपल्याला आपल्या समाजावरती एक सामाजिक चांगले संस्कार करता येतील, त्यांना घडवता येईल, चांगल्या पिढ्या घडवता येतील, ज्याच्यामुळं समाज हा सगळ्या क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी निश्चितपणे एक प्लॅटफॉर्म ठरेल. आता याच्यामध्ये या सामाजिक शाखांची बांधणी, संरचना, स्ट्रक्चर जे आहे ते आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने करण्याची भूमिका आहे, सध्या चालू आहे. जसं आपण पुण्यामध्ये वेगवेगळ्या भागात करतोच आहोत, तर त्याच्यामध्ये उद्याच्या काळामध्ये आपल्याला अनेक गोष्टींचा समावेश करावा लागणार आहे, आणता येतील की जिथून समाज हा वेगवेगळ्या विषयांमध्ये पुढे जाईल, समाजामध्ये चांगली लोकं घडतील, समाजामध्ये चांगले गुणसंपन्न व्यक्तिमत्व निर्माण होतील आणि आपला समाज पुढे घेऊन जाण्यासाठी ते देखील एक महत्वाची भूमिका पार पाडतील किंवा साधन होतील. आणि म्हणून सगळ्यात मोठा इतिहास असलेला हा समाज जो आहे, सगळ्यात गौरवशाली इतिहास असलेला समाज आहे, खरं तर कोणाची तुलना न करता हा इतिहास आपला आहेच हे मान्य केलं पाहिजे. आणि असा हा गौरवशाली इतिहास असलेला समाज आज गलित गात्र होणं हे कदापि या राष्ट्राला परवडणार नाही, तुम्हा आम्हाला परवडणार नाही, कुणालाच परवडणार नाही. आणि म्हणून उठून आळस झटकून, नैराश्य झटकून आपण सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे आणि नियोजन करून समाजाला सगळ्या क्षेत्रात पुढे घेऊन गेलं पाहिजे. एज्युटेक म्हणतायत, शांतीत क्रांती करायची कला धनगर समाजानं अवगत केली पाहिजे. किती सरकार होऊन गेले पण ब्राह्मण समाजाचं वर्चस्व असलेली न्यायव्यवस्था बदलण्याची हिंमत कोणाचीच झाली नाही. न्यायिक नियुक्ती आयोग इतर सगळे मागत आहेत. म्हणजे निश्चितपणे हा महत्वाचा मुद्दा त्यांनी उपस्थित केलेला आहे. खऱ्या अर्थानं आरक्षण जर बघितलं असेल न्यायव्यवस्थेमध्ये आरक्षण नाही, इतर सगळ्या ठिकाणी आपण बघितलं असेल आरक्षण आहे, परंतु न्यायव्यवस्थेमध्ये नाही. आणि त्या माध्यमातून देखील त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीची पकड निर्माण करून ठेवलेली आहे. तर तुम्ही आम्ही या गोष्टी कशा झपाट्यानं शिकता येतील? राम निघासे म्हणतायत, <clears throat> ब्राह्मण समाज आपल्या धनगर समाजापेक्षा कितीतरी पटीनं वैचारिकदृष्ट्या प्रगल्भ आहे. शिक्षण, समाज प्रबोधन, संघटन, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार, चळवळ या क्षेत्रात झपाट्याने विकासात्मक बदल करणं आवश्यक आहे. केवळ आरक्षण ह्या विषयावरती नव्हे, तर माझं मत आहे की अनेक विषयांवरती आपल्याला काम करायला पाहिजे आणि तशी मंडळी आपल्याकडे निर्माण झाले पाहिजेत. त्या मंडळी निर्माण होणार नसतील तर त्यांच्यासाठी आपल्याला प्रशिक्षणाचं आयोजन करावं लागेल, प्रशिक्षण दिले पाहिजेत, त्यांच्यासाठी कार्यशाळा झाल्या पाहिजेत, त्यांच्यासाठी सहविचार बैठका झाल्या पाहिजेत, चिंतन बैठका झाल्या पाहिजेत. अनेक गोष्टींची गरज आहे आणि ही संरचना आपल्याला करण्यासाठी अनेक लोकांची ह्या मुवमेंटमध्ये साथ पाहिजे, त्याच्याशिवाय हे शक्य नाही. त्यामुळे तुम्हाला आवाहन करतो, हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून कळवा. ब्राह्मण समाजाने ज्या पद्धतीने प्रगती साधलेली आहे तशी जर आपल्याला करायची असेल तर काय करावं लागेल हे देखील कमेंट करून कळवा. एवढंच विनंती करेल, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.